Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत माईन मुळ्याचं लोणचं. त्यासाठी लागणारं साहित्य, हे माईन मुळे मी 1 किलो घेतलेले आहेत. याची सालं काढून हे कट करून घेतलेले आहेत. याचा व्हिडिओ मी आधी माझ्या चॅनलवर दाखवलेला आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता की माईन मुळे कसे सोलायचे, कसं चिरायचं, हे सगळं मी दाखवलेलं आहे. आणि हे आपण आता लोणचं ज्या पद्धतीने तयार करणार आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळ्या पद्धतीने केलेलं, या व्हिडिओमध्ये आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. हे 6 लिंबू चिरून घेतलेले आहेत मी, आपल्या आवडीनुसार लिंबू तुम्ही घालू शकता. मोहरीची डाळ 100 ग्रॅम, साखर 1 वाटी, चवीनुसार मीठ. हा केपरेचा लोणचे मसाला आहे, हा लिंबूचा मसाला आहे. हे 1 वाटी तेल घेतलेलं आहे मी. आवडीनुसार लाल तिखट. हे मिरे आहेत, हे मिरे घातल्यामुळे फोडणीत अगदी लोणच्याला एक वेगळी टेस्ट येते, त्यामुळं ही टीप लक्षात ठेवायची आहे. मिरे हे आवर्जून घालायचे यामध्ये. हिंगपूड. आता हे मुळे आपण कट केलेले बाजूला घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण लिंबू घालायचे आहे, थोडीशी हळद घालायची आहे, हळद थोडीशीच घालायची आणि यावरती थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे हाताने एकसारखं करून घ्यायचं आहे आणि आपण जो तयार केलेला मसाला आहे तो गार झाल्यानंतर यावरती घालून घ्यायचा आहे. लिंबू तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, नाही घातलात तरी चालेल, पण 2 लिंबूचा रस तरी यावरती पिळून घालायला पाहिजे. आता आपण लोणचं कसं बनवायचं ते बघूया. मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेले, त्यामध्ये हे 1 वाटी तेल घालायचं आहे. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही आणखी अर्धी वाटी घालू शकता, पण त्याची काही आवश्यकता नाही आहे. तेल जास्त गरम करायचं नाही आहे, नाहीतर मोहरीची डाळ करपू शकते. आता तेल गरम झालेलं आहे, अगदी म्हणजे कोमट झालेलं आहे. त्यामध्ये आपण हिंगपूड टाकूया. अगदी हिंगपूड थोडीशीच घालायची आहे, कारण मसाल्यामध्ये हिंगपूड असते. मी केपरीचा मसाला घेतलेला आहे. हे मिरे टाकायचं आहे यामध्ये.
मिरं परतून घ्यायचं आहे. अगदी गॅस मोठा नाही करायचा आहे. यामध्येच मोहरीची डाळ घालायची, कारण मोहरीची डाळ जास्त तेल जर गरम केला तर करपू शकते, त्यामुळे तेल जास्त गरम करायचं नाही आहे, साधारण गरम करायचं आहे. अशी 1-2 मिनटं परतून घ्यायचे. यामध्येच लाल तिखट टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 किलोला 1 वाटीभर तिखट घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अशी मोहरी थोडीशी तडतडायला लागली की गॅस बंद करायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि हा सगळा मसाला थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण यामध्ये लोणचं मिक्स करायचं आहे. म्हणजे माईनमुळे जे तुकडे करून ठेवलेले आहेत ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा मसाला थोडासा कोमट झालेला आहे, म्हणजे अगदी जरा थंड व्हायसाठी आलेला आहे. त्याच्यानंतर आपण केपरीचा जो मसाला घेतलेला आहे तो घालायचा आहे. हा मी 5 चमचे पोहे खायचा मसाला घेतलेला आहे, तेवढा पुरे होतो. असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे अगदी झटपट होणारं लोणचं आहे, म्हणजे याला काय तुम्ही इतर नाही साहित्य घातलात तरी पण चालेल. केपरीचा मसाला घातल्यानंतर काहीही घालायला लागत नाही. आता आपण मसाला यामध्ये मिक्स करूया. मसाला गार झालेला आहे. आपण तयार केलेला मसाला पूर्ण थंड झालेला आहे आणि आपण याच्यावरती हा घालून घेतलेला आहे. आता हा हात स्वच्छ करून, हात कोरडे करून आपण हा मिक्स करून घ्यायचा आहे. प्रत्येक फोडीला व्यवस्थित लागला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
असं हे झटपट होणारं माईन मुळ्याचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. याची आपण चव पण घेऊन पाहू शकता. जर तुम्हाला साखर मीठ काही कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये घातलात तरी चालेल. आता हे आपण एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि जर माईन मुळे कोवळे असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे लोणचं खराब होईल तर आपण ते बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलात तरी चालेल. या माईन मुळ्याच्या लोणच्याची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.